का मुलांचं शिक्षण पण आता स्वस्त नाही राहिलं. पहिला आपण 8 रुपये आणि 7 रुपये फी होती.
हो हो आपल्या हे जे मार्केटला ताई वगैरे सगळ्या बसलेल्या आहेत, तर तुम्हाला असं कधी भांडण वगैरे होतं का असं कधी आपापसात?
आपापसात कधी कधी होते, म्हणजे मच्छीवरनंच आमचं होते किंवा गिरायकावरनं होते.
हे पूर्ण 3500चं हे पूर्ण आहे गाईज. तर हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. तर आज आलेली आहे गाईज मी मरोळमध्ये. तर फिश कोणकोणत्या प्रकारचे आहेत तर चला आपण बघू आणि त्या काकींशी पण बोलू आपण. या गाईजचा इथे इथे या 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 स्टार्ट होते फिश मार्केट आणि इथून आपण बघणार आहोत. बघा एक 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 फिश बघा. अरे इथे तर सुकट आहे सगळं. हे बघा इथं किती वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. हे बघा हे बोंबील आहेत. हे बघा सुकट. अरे मला वाटलं फिश मार्केट आहे पण हे सुकट आहेत सगळं इथं. म्हणजे हे कोळंबीच असते आणि कोळंबीला वाळवून वगैरे सुक्कं बनवतात याला. हे बघा हे मीठ लावून सुकवले का? हे बघा मीठ लाव 100ला वाटा आहे का? हा 100ला वाटा आहे, मीठ लावून सुकवले गाईज. आणि याला काय म्हणतात? वाकती म्हणतात. मांदेली आहे, मांदेली, मांदेली सुकट मांदेली. बापरे, पण 150, 150ला म्हणजे हे दोन आलेत का?
50-50 150चे दोन दिले आता 50-50.
हे 150ला दोन?
तर 100ला दोन.
अच्छा 100ला दोन. हे बघा छोट्या छोट्या, हे बघा वाटा, हे बघा फिश. बापरे पापलेट बघा कशी केली आहे सुकून. अरे बाबा हे काय आहे काय माहिती नाही मला बाबा. हे मार्केटमध्ये याला काय म्हणतात ताई? माकली म्हण. कसा दिला हे वाटा? अच्छा अच्छा. आणि हे पूर्ण? हे पूर्ण 3500चं हे पूर्ण आहे गाईज बघा. तर आता आम्ही एका ताईंशी भेट घेतलेली आहे, त्यांना आपण विचारणार आहे फिश मार्केटबद्दल. भरपूर मेहनत करतात. चला गाईज त्यांना बोलूया ताईंना. तर सर्वात पहिलं ताई तुमचं नाव काय?
माझं नाव आहे दीक्षिता दीपक ढोणे.
ढोणे. अच्छा ताई तुम्ही कुठे राहता?
आम्ही वर्सोवाला राहते.
वर्सोवाला राहता. वर्सोवाला राहता?
हो, वर्सोवाला राहतो आम्ही. झाली.
अच्छा, तर हा पहिल्यापासूनच बिझनेस आहे का तुमचा?
हां, हा पहिलेपासूनच बिझनेस आहे. हा माझा सासूचा बिझनेस आहे. माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही पहिला ओली मच्छी विकायची. मी पण भाईंदरला विकायला जायची.
ताई हे मेहनत करता वेळेस तुम्हाला काय म्हणजे अनुभव भेटला किंवा मेहनत किती आहे त्याच्याबद्दल सांगा ना. सगळ्यांना वाटतं की सोप्पा बिझनेस आहे.
हा सोपा बिझनेस ना, याला पण खूप मेहनत असते. जसं आपण ऑफिसला गेल्यावर मेहनत करतो ना, आपण बोलतो ऑफिसला जाणं म्हणजे खुर्चीवर बसणं ना, तिथे आपली बोटं चालतात लॅपटॉपवर, बरोबर ना? तसं या मच्छीवर पण आमचे हात चालतात आणि बोलणं चालते. नाही बोलल्याशिवाय आमची मच्छी नाही विकत. असं बोलवून ओरडून ओरडून बोलवणार तेव्हाच गिऱ्हाईक येते आणि आमच्या मेन्यू उभं राहते. असं आहे आमचं.
आणि सगळ्यांना वाटतं की सोनं, ते कोळी लोक सोनं घालतात त्याच्याबद्दल.
मेहनत केल्याशिवाय सोनं कुणाला भेटत ना. आता सोन्याला खूप भाव झाला, आता कोळी लोकांकडे ते पण नाही राहिलं सोनं आता.
एक वाटा आहे, हे कितीला दिला आहे हा वाला?
आता हे आमचं म्हणजे माझं होलसेलला आहे, होलसेलला आता याचे आम्ही 200 रुपये सांगते, पण 150ला पाटी देते, असं आहे.
आणि हे जवळा?
जवला हा 100ला एक वाटा आहे आणि 250ला 3 देते. होलसेलला आहे म्हणूनच सर्व होलसेलचा भाव कमी रेट असतो, होलसेलला बोल असं.
याच्यात प्रॉफिट आहे का ताई?
हो, प्रॉफिट आहे.
हा, पण मेहनत पण तेवढीच आहे.
खूप मेहनत आहे, खूप काय बोलतात याला, हे खूप आहे, खर्च खूप होतो आम्हाला. गाडीला, मच्छी आणायला, इथे हमाल लोक असतात त्या लोकांना द्यायला, सर्व आम्हाला प्रॉफिट काढायला लागते.
तर हप्त्यातून हा किती वेळा असतो, म्हणजे किती वेळा येता तुम्ही?
हप्त्यातून मी खाली एकच वेळेला येतो, खाली शनिवारी. शुक्रवारचा पण बाजार असते, पण शुक्रवारी तेवढा पब्लिक नसतो आणि शनिवार बोललं का सर्वात मोठा बाजार भरतो हा, म्हणून शनिवारी खूप पब्लिक असते इथे.
इथेच लावता की दुसरीकडे कुठे लावता?
नाही, शनिवारचा इथे भरते, सोमवारी सोमवार बाजारला भरते, चिंचोली बंदर आहे ना तिथे भरते मालाडला, आणि बुधवारी पोयसरला कांदिवलीला भरते मार्केट चर्चा इथे.
तर उन्हामध्ये बघा घाम यायला लागला एकदम असा टपटप बरसतोय. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तिन्ही ऋतूमध्ये यांना यावं लागतं.
महिन्याचे 12ही महिने आम्ही मच्छी विकायला बसतो.
हा, 12ही महिने.
ते किती वादळ होऊ दे, किती पाऊस पडू दे, तरी पण आम्हाला इथेच बसायला लागते.
तर ताई, तुम्हाला हे जेव्हा तुम्ही बिझनेस करता तर तुम्हाला हे म्हणजे तुम्हाला मनापासून करावं वाटतं की म्हणून धंदा म्हणून आहे, फक्त पैशाचा मार्गानेच कमवता?
नाही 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 नाही, आमचं या धंद्यावर आमचं पोट आहे. आम्ही मच्छी विकायला येणारा एक नोकरीमध्ये 5 जण पोसायचं बोललं काय नाही होत, का मुलांचं शिक्षण पण आता स्वस्त नाही राहिलं. पहिला आपण 8 रुपये आणि 7 रुपये फी होती हां आपल्या टायमाला, आणि आता ना हाय, आता आपण तीच एक वर्षाची एक मुलाची फी आपण 30 आणि 35 हजार बोलते, आणि हायफाय स्कूलमध्ये 1 ते 2 लाख भरायला लागतात.
हो हो, आपल्या टायमिंगला
आता आपली तेवढी कॅपॅसिटी नाही.
कॅपॅसिटी नाही.
आपण मी पण शिकलेलो, मी पण 10वी शिकलेलो, पण मच्छी विकायला येते कारण मला मच्छी विकायची आवड आहे.
आवड आहे त्यांना, आवड आहे.
ते दुसऱ्यांच्या इथे नोकरी करण्यापेक्षा आपला बिझनेस वाढवलेला चांगला. आता दुसऱ्यांच्या खाली आपण 15-20 हजाराने नोकरी करणार, मग त्याच्याकडे आपला बिझनेस वाढवलेला चांगला ना.
चांगलं आहे, चांगलं आहे.
सासूच्या खाली काय आपलं पोट पण भरते, मुलांवर पण लक्ष लागते आपल्यावर असं.
अगदी बरोबर, अगदी. आणि ताई, तुम्ही मुलांना सोडून येता तर मग घरी कोण आहे?
आता सासूचं वय झालं प्रमाणे सासूला सांगतो बघायला, कारण लहान मुलं पण आता माझी एक 10 वर्षाचा आहे आणि एक 12 वर्षाचा आहे, म्हणजे थोडी समजदार आहेत.
आणि ताई, तुम्ही हे जे सगळं मार्केटमधले हे ज्या सगळ्या वस्तू आहेत कशावर घेऊन येता?
नाही, हे आहे ना, एक गाडी असते, त्या गाडीमध्ये सर्व लोड करतात सर्वांची मच्छी आणि ती घेऊन येतात, असं आहे. आणि या काय आम्ही दुसरं सामान आहे ते आम्ही इथेच मांडूनशी जातो, दुसरं सर्व गाडीमध्येच येते आमचं.
ताई, तुम्ही जेवलात का?
आमचं जेवणाचा ठाव ठिकाणा नसतो,
वेळेवर जेवत जा.
त्यावर जेवण नाही आमचं.
कधी जेवत नाही, 4 वेळेला आम्ही चहा पितो.
चहा पितो.
चहा पिणार इथे, नाश्ता करणार, पण जेवणाचं नाही आमचं सांगता येणार.
वगैरे आणतो, पण कधी कधी नाही.
जेवण नाही इथं भेटेल आणि इथे जेवायला पण नाही भेटत.
हे जे मार्केटला ताई वगैरे सगळ्या बसलेल्या आहेत, तर तुम्हाला असं कधी भांडण वगैरे होतं का असं कधी आपापसात?
आपापसात कधी कधी होते, म्हणजे मच्छीवरनंच आमचं होते किंवा गिरायकावरनं होते. आमचं लोकांचं कसं पहिलं आल्या आल्या म्हणजे काय बोलतात, 100 रुपयाची किंवा 50 रुपयाची बोनी तरी झाली पाहिजे. ती बोनी झाल्यावर आम्हाला चांगलं वाटते असं.
सगळे मिळून मिसळून.
हो, सर्व मिळून मिसळून असतात असं.
पण असं मनाला लावून.
मनाला लावून नाही, म्हणजे तिकडे आवाज द्यायचा.
झालं का
बरं आहे, असंच पाहिजे, असंच पाहिजे.
असं आहे. असं आहे.
झालं मग बोले, "दीक्षिता, चहा पितेस का?
हा.
जेवायला बसली का? जेवायला येतेस का?"
हा, असं असते.
सगळा राग थंडा झाला.
सर्व राग थंडा होतो आमचा. या उन्हामुळे अजून आमचा प्रेशर हे होते.
तर आता ही मुलाखत खूप छान झालेली आहे. ताई, तुमचं मनापासून आभार.
Thank you. आमचा हा व्हिडिओ व्हायरल करा आणि आमच्या बाजाराला प्रतिसाद द्या. आणि हा मार्केटचा ॲड्रेस आहे JB नगर, मरोळ. कारण इकडनं मेट्रो पण आहे, घाटकोपरवरनं पण मेट्रो आहे. आपल्या अंधेरी कुठे राहत असेल तिकडनं पण आता मेट्रो काय सर्व इथेच मेट्रो चालू झालेले आहे असं.
तर गाईज, या इथे फिश मार्केटला ताईकडून विकत घ्या आणि खूप छान स्वस्त दरात देतात. तर अशा पद्धतीने आपली मुलाखत संपलेली आहे. तर आपण आता सध्याला यांना काम करू देऊ आणि आपण आपल्या घरी जाऊ. तर बाय.